नमस्कार फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. चला तर मी आज तुम्हाला ओल्या लाल मिरच्यांची चटणी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथं ह्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या स्वच्छ धुवून मी कोरड्या करून घेतलेत. आता मी याची देठं काढून घेते. हे पहा, इथं मी सगळ्या मिरच्यांची देठं काढून घेतलेत. इथं मी दोन मोठे गड्डे लसणाचे सोलून घेतलेत. ही चटणी बनवण्यासाठी लसणाचा वापर थोडासा जास्तच करायचा. एक मोठा चमचा मी जिरे घेतलेत, एक चमचा मी साखर घेतली, एका छोट्या लिंबाचा मी रस काढून घेतलाय आणि चवीपुरतं मीठ घेतलंय. आता या मिरच्या मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते. मिरच्या टाकून घेतलेत. आता लसूण टाकून घ्यायचा आणि जे जिरे घेतले होते त्यातले अर्धे जिरे याच्यात टाकायचे, अर्धे फोडणीसाठी ठेवायचे. मीठ पण यातच टाकून घ्यायचं. आणि आता या मिरच्या हे सगळं मिक्सरला पाणी न घालता बारीक वाटून घ्यायचे. हे पहा, पाणी न घालता ही मिरची मी वाटून घेतली. ही अशी पाणी न घालता मिरची वाटून घेतली तर याची जी बनवलेली चटणी आहे ती जास्त दिवस टिकते, लवकर खराब होत नाही. आता इथं मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. तव्यात मी एक पळी भरून तेल टाकून घेते. तेल जास्त गरम करून नाही घ्यायचं, अगदी नॉर्मल असंच हे तेल गरम करायचे. हे पहा, तेल गरम झालं की याच्यात जिरे टाकून घ्यायचे आणि अगदी थोडासा मी याच्यात हिंग टाकून घेते आणि लगेच ही वाटून घेतलेली लाल मिरची टाकून घेते. हे बघा, वाटलेली मिरची मी सगळी याच्यात टाकून घेतली. आता हे पाच मिनिट असंच हलवत राहायचे. हे पहा, पाच मिनिट झाल्यानंतर मी याच्यात लिंबाचा रस टाकून घेते आणि आणखी दोन तीन मिनिट मी हे छान असं परतून घेणार आहे. आता याच्यात थोडीशी साखर टाकून घेते. आणखी पाच मिनिट ही चटणी अशीच बारीक गॅसवर परतून घ्यायची.
चटणी बनवताना मी पाण्याचा वापर कसलाच केलेला नाही आणि ही मी बारीक गॅसवर छान अशी परतून घेतली, त्यामुळे ही महिनाभर सहज टिकते. हे पहा, छान अशी चटणी परतल्यानंतर मी गॅस बंद करून घेते. हे पहा, ही चटणी मी एका वाटीमध्ये काढून घेतली आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर ही हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायची आणि आपल्याला पाहिजे तेव्हा आपण ती खाऊ शकतो. ही अशा प्रकारे बनवलेली चटणी महिनाभर तरी सहज छान टिकते. गरम गरम ज्वारीच्या भाकरीसोबत तर ही चटणी खूपच छान लागते. तर फ्रेंड्स, तुम्ही पण अशा प्रकारे लाल मिरच्याची ही चटणी नक्की नक्कीच बनवून बघा. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.